रागात रोहनला बोलत होता तर रोहन गालावर हात ठेवून उभा राहिला होता. त्याचनंतर मात्र आता बाबा काका मला नाही करायचं लग्न. ज्या घरात तुमचा अपमान असेल तिथे नातं जोडायचं नाही मला, असं तो म्हणत असतो. हो मोठे काका. रोहनच्या बोलण्याने सगळे स्तब्ध झाले होते. सगळे एकटक त्याच्याकडे बघत होते. सगळे एकटक त्याच्याकडे बघत होते. आता तर थोड्या वेळापूर्वी तो बोलला होता की लग्न केलं तर फक्त कोमलशीच करेन, नाहीतर कोणाशीच नाही करणार मी. आता स्वतःच माघार घेत होता. हो मोठे काका, ज्यांच्यामुळे तुम्हाला आणि काकीला त्रास झाला अशा घरात मला. रोहन पुढे काही बोलणार की त्याला आधीच अनिल सटकन त्याच्या कानाखाली ठेवून देतो. ते पण त्या एवढ्या जोरात की सगळ्या घरात त्याचा आवाज घुमतो. बाकी सगळे तर ताडकन आपल्या आपल्या जागेवरून उठून उभे राहतात. तर दामिनी घटकन जो आहे तटकन आपल्या जागेवरून उठून उभे राहतात. पटकनच पुढे सरकतच अनिल आणि रोहनच्या मध्ये उभी राहते. म्हणजेच रोहनला प्रोटेक्ट करण्यासाठी ती पुढे येते. काय बोललास तू? काय बोलला? लग्न नाही करायचं? देऊ का आता अजून एक ठेवून? अनिल रागातच परत रोहनच्या अंगावर धावून जाणार की रोहन घाबरून लगेचच दामिनीच्या मागे लपतो. घाबरणारच ना, आधीच अनिलला सगळेच घाबरत होते. त्यात तो रागात असल्यावर तर कहरच असायचा. समोरचा माणूस चळवळ कापू लागायचा त्याचा राग बघून. अहो. अनिलने रोहनला उचललेला हात बघून दामिनी त्याच्या छातीवर एक हात ठेवून त्याला रोहनपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करते. ती त्याला आवाज देते. तसा अनिल एक नजर तिच्याकडे बघतो आणि क्षणात त्याची पावलं मागे घेतो. हुश. त्याला मागे झालेलं बघून सगळेजण एकसाथच मोठा उश्वास सोडतात. तर तसा अनिल आता राग कपाळावर आठ्या पाडून सगळ्यांवर एक नजर टाकतो. तसे सगळे परत सावधान मोडमध्ये जातात. भाऊजी, असं का बोलताय तुम्ही? प्रयत्न करायच्या आधीच हार का मानायची बरं? बरं, आपण सगळे मिळून करूया या कोमलच्या बाबांना राजी. तुम्ही उगाच भावनेच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका. दामिनी रोहनला समजावू लागते. नाही वहिनी, आपला पास्ट बघता मला नाही वाटत मामा माझ्या आणि कोमलच्या लग्नाला तयार होतील. आणि तिथे जाऊन मला माझ्या बाबांची आणि मोठ्या काकांची अजून बेइज्जती नाही करून घ्यायची. रोहन बोलतो. आलास ना लायकीवर? नालायका, स्वतः निर्णय घेऊन मोकळा झालास आणि ती पोर तिकडे तुझ्यावर आस लावून बसली आहे. किती सहज प्रेम विसरायला तयार झालास ना? अनिल रागातच बोलवलेला बोलत होता. तर रोहन जो आहे तो गालावर हात ठेवून उभा होता. मी तुला आधीच बोललो होतो रोहन, प्रेम केलंस तर ते शेवटपर्यंत तुला निभवावं लागेल. आता तू माघार घेऊ शकत नाही. तुझ्यामुळे जर कोमलच्या डोळ्यात पाणी आलं तर मी तुला तुडवीन धरून. अनिल अजून पण रागातच होता. माहीत होतं त्याला रोहनचा स्वभाव कसा आहे ते. आता या प्रसंगातून अनिलच त्याला नीट धीट बनवण्याचा प्रयत्न करत होता आणि म्हणून आता थोडं त्याच्या बाबतीत कठोर होणं गरजेचं होतं. तुम्ही त्यांना परत हात तर लावून दाखवा, गाठ माझ्याशी आहे. बिचारा अनिल भले रोहनच्या भल्याचा विचार करत होता, पण त्याची पद्धत चुकत होती आणि त्याची हीच पद्धत त्याच्या पाखराला काय आवडली नव्हती. म्हणून आता ती त्याच्या आणि रोहनच्या मध्ये भिंत बनून उभी होती. तू त्याला पाठीशी घालू नकोस दामिनी, तो चुकतोय आणि त्याची चूक दाखवून देणं आपलं काम आहे. अनिल आता त्याचा आवाज जरा सॉफ्ट ठेवून दामिनीला बोलतो आणि त्याचं क्षणात बदललेलं रूप बघून एवढ्या सिरियस परिस्थितीमध्ये पण सगळं अनिलवर हसत होते. मग हे तुम्ही प्रेमाने बोलू शकतात ना? अरे रावकीपणा करणं गरजेचं आहे का? हे सगळं लहान आहेत म्हणून सतत आपलं त्यांच्यावर ओरडत राहायचं. मोठे आहात म्हणून जरा जास्तच करत आहात तुम्ही. दामिनी पण आता जरा रागातच अनिलसमोर कमरेवर हात ठेवून उभी राहते. अनिल तर तिच्याकडे एक नजर बघून परत खाली मान घालून बसतो. मी कुठे काय अरे रावकीपणा केला? अनिल हळूच तोंडातल्या तोंडात पुटपुटणार की दामिनी परत त्याच्याकडे नजर रोखून बघते. आता मात्र सगळ्यांना हसू कंट्रोलच होत नाही. तसे सगळेच हसू लागतात. भाऊजी, काहीही विचार मनात आणू नका. आपण सगळे मिळून जमेल ते प्रयत्न करू, पण तुमचं लग्न कोमलताईंबरोबर होणार. मी शब्द देते तुम्हाला. दामिनी रोहनच्या हातात हात घेते आणि बोलते, हो, आणि मी दादाला खूप चांगलं ओळखते. मनाचा वाईट नाही तो, पण आता फक्त आमच्यावर राग आहे त्याचा, म्हणून असा वागत आहे. आपण नक्की प्रयत्न करू. गोदावरी पण रोहनच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात. तसे सगळेच त्यांच्या बोलण्यात दुजोरा देतात. आता कुठे रोहनच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू पसरतं. सगळी फॅमिली आपल्या बरोबर आहे म्हटल्यावर आपल्याला घाबरायची आता काहीच गरज नाहीये या विचारातच त्याला नवीन उमेद देऊन जात होता.
रात्री सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर अनिल गोठ्यात त्याचं काम करत होता आणि दामिनी तिचं काम उरकून त्याच्या मागे मागे फिरत होती. दामिनी त्याला आवाज देत होती तर अनिल तिच्याकडे दुर्लक्ष करत होता. जवळजवळ 7-8 दामिनी जी आहे आता तिचं काम उरकून आता अनिलच्या मागे फिरत होती. दामिनी त्याला आवाज देत होती तर अनिल तिच्याकडे दुर्लक्ष करत होता. जवळजवळ 7-8 वेळा तिने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण अनिल तिच्याकडे बघत पण नव्हता. तशी आता दामिनी वैतागून जाते. नाही बोलणार का तुम्ही माझ्याशी? ठीक आहे, जाते मी, नका बोलू. असं बोलतच दामिनी जायला वळते तसं क्षणात अनिल तिचा हात धरून तिला स्वतःकडे खेचतो. अचानकच त्याने खेचल्यामुळे दामिनी गडबडून जाते. अनिल तिचा हात तिच्या पाठी फोल्ड करत तिला जास्त स्वतःकडे खेचतो. आह! दामिनी वेदना जाणवतात तशी ती वेदनेने कळवळते. राग मला यायला पाहिजे तर तूच का मला राग दाखवत होतीस जेवताना? पण मी तुला खुणावलं होतं ना की माझ्या शेजारी जेवायला बस, मग तू आईजवळ का जाऊन बसली? अनिल आता दामिनीच्या नजरेला नजर भिडवत बोलतो. अच्छा जी, तुम्ही जे कराल ते योग्य आणि मी केलं तर चुकीचं. तुम्ही काम केलं सकाळी बाहेर, आपण सगळे अंगणात होतो तेव्हा परिस्थिती काय आणि तुमचं काय चालू होतं? जराही परिस्थितीचं गांभीर्य नको का ठेवायला? दामिनी बोलते. नाही म्हणता आता पण ती थोडी चिडलेलीच होती. बरं, माफ करा कलेक्टर मॅडम, परत असं काही करायचा मूड झाला तर आडबाजूला घेऊन जाईन तुम्हाला. हां, मग तर ठीक आहे. अनिल तिला अधिकच जवळ खेचत बोलतो. तसे त्याचं बोलणं ऐकून दामिनीचे डोळे मोठे होतात. तुम्हाला जरा पण. दामिनी पण बोलतच असते की अनिल तिच्या गालांवर ओठ टेकवून मोकळा होतो. दामिनी तर स्तब्धच होऊन जाते. डोळ्यांची उघडझाप करत ती अनिलकडे बघते तर अनिलचं लक्ष जे आहे ते आता तिच्या ओठांकडे होतं. तशी दामिनी त्याच्या मिठीतून सुटण्यासाठी धडपड करू लागते, पण अनिल तिला न सोडता तसंच मागे पुश करतो. तशी दामिनी मागे रचलेल्या पासलीच्या ढिगावर जाऊन धडकते. अहो! दामिनी हळू आवाजात त्याला अडवण्याचा प्रयत्न करत होती, पण अनिल तिला चूप करतो. शू! एवढंच काय तर ते त्याच्या तोंडून बाहेर पडतं आणि तो दामिनीच्या चेहऱ्याकडे झुकू लागतो. आता त्याने दामिनीच्या ओठांवर ओठ टेकवलेच होते की त्याच्या कानांवर रोहनची हाक पडते. तसा अनिल आहे त्याच अवस्थेत घट्ट स्वतःचे डोळे बंद करून घेतो.
मरतंय ते गाबडं आज माझ्या हातून. अनिल तोंडातल्या तोंडात पुटपुटतं. रागात बिचाराचा जबडा घट्ट झाला होता, तर हातांच्या मुठी घट्ट आवळून धरल्या होत्या. नाराज होतच तो दामिनीपासून बाजूला होतो आणि एक नजर तिच्याकडे बघतो, तर ती त्याच्याकडे बघून खुदकन हसते. तसा आता तो जास्तच रागाने पेटतो. तिला हात देऊन उठवत तो रागातच गोठ्यातून बाहेर पडतो. तर रोहन पुढच्या अंगणातून घराच्या बाहेर एका बाजूने मागच्या साईडला अनिल कडेच पळत येत होता. पळता पळताच तो अनिलच्या नावाने हंबरडा पण फोडत होता. काय झालं? जीव चालला आहे का कोणाचा? कशाला बोंबललास माझ्या नावाने? अनिल वैतागून त्याला स्वतःपासून लांब करत बोलतो. काही केलं नाही तर माझा जीव जाईल उद्या. उद्याच काहीतरी करावं लागेल, नाहीतर सगळं संपल. रोहन डोळ्यातलं पाणी घेऊन अनिलला बोलतो. तसं आता अनिल पण समजून जातो की विषय खूपच सिरियस आहे. शांत हो आणि नीट सांग काय झाले. अनिल आता त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला शांत करू लागतो. कोमलचा फोन आला होता. ती बोलली की उद्या तिला बघायला पाहुणे येणार आहेत आणि ती जागा जर मामांना पसंत पडली तर दोन्ही बाजूने होकार आला तर नंतर आपण काहीच करू शकणार नाही. कारण मामांनी जर एकदा शब्द दिला की तो काळ्या दगडावर रेष असंच समजायचं. <clears throat> आता काय करायचं, माझं तर डोकंच काम करत नाहीये, रोहन बोलतो. तसं त्याचं बोलणं ऐकून अनिल पण थोडं का होईना टेन्शनमध्येच येतो. थोडा वेळ कोणीच कोणाशी बोलत नाही. आता काय करायचं दादा? रोहन अनिलला विचारतो. आता काय, जायचं उद्या हात मागायला, बघू काय होईल ते होईल समोरासमोर. तू आता जास्त लोड घेऊ नको, जा जाऊन झोप, मी आहे ना, सगळं ठीक होईल. अनिलने काहीतरी विचार नक्की केला होता. रोहनला निर्धास्त राहायला सांगून तो तेच थोडा वेळ उद्याचा विचार करत बसतो. काहीसा विचार करून हलकेच त्याच्या ओठांवर हसू पसरतं. तसा तो हसतच झोपायला निघून जातो. रूममध्ये येतो तर दामिनी आधीच तिच्या साईडला बेडवर अगदी डोक्यापर्यंत अंगावर घेऊन झोपून गेली होती. म्हणजे नाटकच करत होती झोपायचं. एवढ्या लगेच थोडी ना तिला झोप लागणार होती. तसा अनिल पण बाजूला जाऊन शर्ट काढून ठेवत झोपून जातो. 5-10 मिनिटातच गेले असतील की दामिनीच्या ब्लँकेटमध्ये शिरत अनिल तिच्या स्वतःच्या अंगावरून ओढून घेतो. दामिनी पण हसतच त्याच्या छातीवर डोकं टेकून ओढून घेते. त्याला बिलगून डोळे बंद करून घेते. <clears throat> अगदी डोक्यापासून पायापर्यंत ब्लँकेट होतं दोघांच्या अंगावर आणि त्या ब्लँकेटमध्ये दोघेही त्या गुलाबी थंडीच्या दिवसात एकमेकांना वेलून झोपले होते. एकमेकांचा सहवासच खूप होता त्या दोघांसाठी. रागाला कुठेही जागा नव्हती दोघांच्या नात्यात, होतं ते फक्त प्रेम. तुझी हिंमत कशी काय झाली माझ्या दारात उभं राहायची? भानुदास नजरेत भयंकर राग घेऊन शशिकांतरावांच्या समोर उभे होते. पण शशिकांतराव मात्र शांत होते. भानुदास दारात समस्त यादव परिवार उभं होतं, ज्यांना बघून भानुदास चक्रावून गेले होते. आधीच घरात पाहुणे येऊन बसले होते, त्यामुळे त्याला त्यांच्यासमोर तरी काही तमाशा करायचा नव्हता. पण शशिकांतला एकदम समोर बघून त्यांचा राग जो आहे तो उफाळून आला होता. लग्नाची मागणी घालायला आलो आहे. शशिकांतराव तेवढ्याच शांततेत त्यांच्यासमोर हात जोडून उभे राहत बोलतात, पण नजरेत मात्र आधीसारखा करारीपणा होता, जो भानुदासला जरा पण सहन होत नव्हता. सर देशमुखांचं घर आज पाहुण्यांना भरून गेलं होतं. सकाळी 10 वाजताच कोमलला बघायला येणारी मंडळी घरात येऊन बसली होती. वंदना आणि भानुदास बाहेर त्या पाहुण्यांशी बोलत बसले होते, तर राजश्री भानुदासची बायको स्वयंपाक करत घरात नाश्ता पाण्याची तयारी करत होती. त्याचनंतर चेहरा पार कोमेजून गेला होता बिचारीचा, डोळे भरून येत होते सारखे सारखे. पण तेवढ्यात शतापीने त्या अश्रूंना परतून लावायची. सभ्यराव, तुमचे आणि आमचे जुने संबंध आहेत. माझी मुलगी तुमच्या घरी खुश राहील याची मला पूर्ण खात्री आहे. भानुदास जवळजवळ त्यांच्याच वयाचा असलेला माणूस जो त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसला होता, त्यांना बोलत असतोच की जर अचानकच दरवाजात काही गाड्या येऊन उभ्या राहिल्यासारखं त्याला वाटून जातं. तसा आतून डोकावून बघतो तर शशिकांत अगदी रुबाबात कारचा दरवाजा उघडून बाहेर उतरत असतात. शशिकांत रावांना समोर बघून तर भानुदासचे आधीच डोळे मोठे होतात. शशिकांत गाडीतून खाली उतरतात तर त्यांच्याच मागचा दरवाजा उघडून गोदावरीचा हात पकडून तिला पण खाली उतरायला मदत करतात. बघता बघता समोर सगळं यादव कुटुंब सर देशमुखांच्या दारात येऊन उभं राहतं. सगळ्यांनाच समोर बघून, खास करून त्यांचा जिवलग मित्र रवीला बघून भानुदासच्या डोक्यात तिडीकच जाते. तसा तो चवताळून शशिकांत आणि रवीच्या अंगावर धावून जातो. तुझी हिंमत कशी काय झाली माझ्या दारात उभी राहायची? भानुदास नजरेत भयंकर राग घेऊन शशिकांतरावांच्या समोर उभे होते, पण शशिकांतराव मात्र शांतच होते. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.